Manoj कुमारची वैशिष्ट्य सांगायची तेवढी थोडी. आता आपण manoj kumar म्हटल्यानंतर व्यावसायिक मनोरंजक चित्रपटातून देशभक्तीची जाणीव प्रेक्षकांना देणं हे जे जसं वैशिष्ट्य आहे, तसं दिग्दर्शक मनोज कुमारचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे स्वतः manoj kumar संकलक असल्यामुळे आणि मूळचा लेखक असल्यामुळे पटकथा कशी असावी आणि त्या पटकथेच्या फ्लोमध्ये, त्या ओघामध्ये गीत, संगीत, नृत्य त्या पटकथेला किंवा त्या विषयाला पुढे जाऊन कसं असावं याच्याबाबतचं जे विजन हे मनोज कुमारचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे दिग्दर्शन हे वैशिष्ट्य असं मी म्हणेन. म्हणजे आपण मनोज कुमारच्या दिग्दर्शनातील चित्रपटातील उपकारपासून अगदी क्रांतीपर्यंत कुठल्याही चित्रपटातील तुम्ही गाणी बघा, कोणताही मूड असेल, म्हणजे प्रेमगीत असेल, देशभक्तीवरचं गीत असेल किंवा अन्य काही असेल किंवा अगदी पावसातलं गीत असेल रोटी कपडा और मकानमधलं, मनोज कुमारला गाण्याचं टेकिंगचं जी खासियत होती त्याला दाद दिली पाहिजे. आणि manoj kumar ज्याला अभिनेता म्हणून इतर दिग्दर्शकांकडे साठच्या दशकामध्ये काम करत असताना त्याच वेळेला बऱ्याचदा असं व्हायचं, म्हणजे मी आशा पारेखच्या मुलाखतीचा मला एकदा योग आलेला, त्यावेळेला असं आशा पारेखने सांगितलं की manoj kumar दिग्दर्शकांनी आपल्याला एखादं दृश्य समजून सांगितलं, त्यानंतर सुद्धा ते कॅमेराच्या मागे जाऊन बघायचे की ते दृश्य कशा पद्धतीनं चित्रित होणार आहे आणि त्याच्यातूनच त्यांनी दिग्दर्शनासाठी असलेले जे धडे आहेत ते गिरवले. आणि एक वैशिष्ट्य, बाळासाहेबांचे अतिशय जवळचे असं मनोज कुमारची खासियत आहे. म्हणजे खास करून ऐंशीच्या दशकामध्ये मातोश्रीवर बा मनोज कुमारचं जे येणं होतं ते वैशिष्ट्यपूर्ण होतं. आणि मनोज बाळासाहेबांच्या निधनानंतर मनोज कुमारनी एका इंग्रजी वृत्तपत्राला जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती अतिशय भावनिक आणि वेगळी अशी माहिती देणारी अशी आहे. आज manoj kumar आपल्यात नाही आहेत. पूर्वी सिंगल स्क्रीन थिएटरचं वैशिष्ट्य होतं, तर manoj kumar आणि मुंबईतील ऑपेरा हाऊस चित्रपटगृह जे माझ्या घरापासून अगदी जवळचं होतं, मी आवर्जून सांगेन, उपकार, पूर्व पश्चिम, शोर आणि रोटी कपडा मकान या चारही चित्रपटांनी ऑपेरा हाऊसला सिल्वर जुबली साजरी केली. आज मनोज कुमारच्या निधनाचे वृत्त ऐकलं आणि मला ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर आल्या.